माथेरानमधील ग्रामस्थ उत्सव मंडळाच्या वतीने गुढीपाडवा ते हनुमान जन्मोत्सवापर्यंत वसंत उत्सवाचे मोठ्या दिमाखात आयोजन करण्यात आले असून येथे गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर वसंत उत्सव सुरू होत असताना ग्रामस्थ उत्सव मंडळाकडून अनेक कार्यक्रम आयोजित केले आहेत. गुढीपाडव्याच्या दिवशी सकाळपासूनच काकड आरती, त्याचबरोबर नवीन वर्षाच्या सुरुवातीला येथील श्रीराम मंदिर प्रवेशद्वार तसेच माधवजी उद्यानाकडे छत्रपती शिवाजी महाराज अर्धपुतळ्याजवळ माथेरानच्या महिला मंडळातील वर्षा शिंदे, स्नेहा चव्हाण, पौर्णिमा कदम, नेहा राणे, प्रशांती गोसावी, मीनाक्षी दिघे, स्वाती कुमार, सविता काळे, वेदांती डोईफोडे, रेश्मा काळे, अर्चना बिरामे, सुहासिनी शिंदे यांनी सुबक रांगोळ्या काढून आपली कला सादर करत शहरात मोठे उत्साहाचे वातावरण निर्माण केले होते. यावेळी परंपरेनुसार मराठमोळा अस्सल मातीतील कुस्ती या खेळाचे देखील शानदार आयोजन करण्यात आले होते. या खेळात प्रथमच मुलींनीही सहभाग घेऊन या कार्यक्रमाची वेगळीच रंगत वाढवली होती. येथील श्रीराम मंदिर पटांगण येथे दुपारी चार वाजता जंगी कुस्त्यांचे आयोजन करण्यात आले होते. सुरुवातीची कुस्ती श्रीफळ आणि रोख रक्कम देऊन झाली. शालेय विद्यार्थ्यांनी या कुस्तीत सहभाग नोंदवला. विशेष म्हणजे लहान मुलींनी सहभाग घेऊन मैदानावर आपला अधिकार गाजवला होता. हेदवली येथील पेलवान मुलगी आणि माथेरानमधील पेलवान मुलगी यांच्यात लढत झाली. यामध्ये हेदवली येथील मुलगी विजय झाली. तर यावेळी सर्व क्षेत्रात मुली देखील कमी नाहीत हे देखील कुस्तीच्या आखाड्यात दाखवून दिले गेले.
माझे नाव वेदिका नितीन महाराजे. मी आता दोन वर्ष राज्यस्तरीयला खेळत आहे. माथेरानला कुस्ती होत्या, त्या आमच्या मुलींच्या कुस्त्या झाल्या. त्यांना प्रोत्साहन दिलं त्याबद्दल मी आभारी.
जसजसा वेळ जाऊ लागला तसतशा मोठ्या गटाच्या कुस्त्यांचा देखील ज्वर चढू लागला होता. सातारा, सांगली, कोल्हापूर, ठाणे, पुणे तसेच राजस्थान येथून पेलवान मोठ्या प्रमाणात आले होते.
नमस्कार, मी पहिलवान महाराज गणेश कुकरे. अं, गुढीपाडव्यानिमित्त मैदान होतं मात म्हाताऱ्यांना. त्या मैदानाला बोलावल्याबद्दल पंच कमिटीचा मी धन्यवाद मानतो आणि कुस्तीचं मैदान एक नंबर झालं, एक नंबर कुस्ती मैदान झालं आणि चांगल्या कुस्त्याही पंचही चांगले होते.
सुनील खंडाळे, खोपोलीचा. आज म- गुढीपाडव्यानिमित्त माथेरानमध्ये कुस्त्यांचा आखाडा भरवण्यात आला होता आणि आम्हाला तालीम असल्यामुळं आम्हाला तिथं.
जाहिरात आली की माथेरानला अशा ठिकाणी कुस्ती स्पर्धा आहे. नवीन वर्षाच्या सर्वप्रथम मी शुभेच्छा देतो आणि आमच्या सर्व लहान मुलांनी अतिशय चांगल्या कुस्त्या केल्या, सर्वांनी कुस्त्या मारलेल्या आहेत आणि या ग्रा माथेरान ग्रामस्थांचा आम्ही खूप खूप आभारी आहे. या नवीन वर्षी आम्हाला नवीन आमन विजय घोडदौडाची सुरुवात करून देण्यास तुमचा खूप मोठा वाटा आहे आमच्या याच्यामध्ये. धन्यवाद.
या प्रसंगी ग्रामस्थ उत्सव मंडळाचे अध्यक्ष प्रकाश कृष्णा सुतार, चंद्रकांत जाधव, अनंत शेलार, विठ्ठल पवार, प्रदीप घावरे, विकास पार्टे यांनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी विशेष मेहनत घेतली होती.
या ठिकाणी सालाबादप्रमाणे वसंतोत्सव हा साजरा केला जातो ग्रामस्थ उत्सव मंडळाच्या वतीने आणि त्याचा आज पहिला दिवस आहे गुढीपाडवा. गुढीपाडव्याचा असा एक विशेष माथेरानसाठी आहे की या ठिकाणी मनीराम चौधरी, स्वर्गीय मनीराम चौधरी यांनी ह्या ठिकाणी कुस्तीचा आखाडा सुरू केलेला आणि तो आजही आखाडा माथेरानमध्ये चालू आहे. ग्रामस्थ उत्सव मंडळ असेल, त्यानंतर इतर मदत करणारे भरपूर लोक आहेत, म्हणजे त्यांचे नावं घेऊ शकत नाही, पण असे भरपूर लोक आहेत की तो आखाडा आजही चालू ठेवलेला आहे. आणि चंद्रकांत चौधरी असतील, किरण जाधव असतील, चंद्र चंद्रकांत जाधव असतील, योगेशजी घावरे, योगेशजी जाधव असतील, असे भरपूर लोक आहेत की इथे दानशूर व्यक्तिमत्व असणारे लोकांनी या ठिकाणी हे कुस्तीचे आखाडे चालू ठेवलेले आहेत. त्यानंतर इथे हनुमान जयंती असेल, रामनवमी आहे, त्यानंतर इतर नऊ दिवसाचे जे नऊ कार्यक्रम असतात ते ग्रामस्थ उत्सव मंडळाच्या वतीने या ठिकाणी केले जातात. सालाबादप्रमाणे दरवर्षी या ठिकाणी असेच एक उत्सव केले जातात आणि लोकांचा प्रतिसाद असतो. बाहेरगावावरनं भरपूर कुस्ती पट्टू येतात, सातारावरनं असेल, सांगली असेल, हाजी मलंग असेल, हिदोळी असेल, पनवेल असेल, खोपोली असेल, ठाणे असेल, मुंबई पोलीस असतील, तर या ठिकाणी आखाडा खेळवला जातो आणि भरपूर कुस्त्या खेळवल्या जातात. आणि शिवाजी शिंदे असतील, असे भरपूर अनंत शेलार असतील, या कार्यक्रमाला या ठिकाणी येऊन उपस्थिती दाखवतात आणि मदतही करतात. अशा पद्धतीने ग्रामस्थ उत्सव मंडळ या ठिकाणी नऊ दिवसाचा नऊ वसंतोत्सव साजरा करत असतो.
तर आर्थिक पाठबळ देण्यासाठी शिवसेना शिंदे गट शहर प्रमुख चंद्रकांत चौधरी, उद्धव बाळासाहेब ठाकरे या शिवसेना पक्षाचे शहर प्रमुख कुलदीप जाधव, शिवाजी शिंदे, किरण जाधव, योगेश जाधव, गिरीश पवार, चंद्रकांत सुतार, अरविंद शेलार, वसंत कदम, मनोहर रांजाने, सागर पाटील, विजय चौधरी, चैतन्य शिंदे व अन्य नागरिक तसेच बहुसंख्य प्रेक्षक उपस्थित होते. Matheran Kattaसाठी दिनेश सुतार, माथेरान.